पंचवीस जानेवारीपर्यंत आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर मी पुन्हा उपोषणाला बसणार, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. मनोज जरांगे पाटील हे पंचवीस जानेवारीपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. एकीकडे रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला. यात एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. तर दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. तर फडणवीस सरकारला गंभीर इशाराही मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. मनोज जरांगे म्हणाले की, मराठा समाजाला पंधरा ते सोळा महिन्यांपासून संघर्ष करावा लागतोय. आजही मराठा एकजूट आहे. आजपर्यंत सरकारने मराठा समाजाला सरसकट आरक्षण दिले नाही. त्यामुळे सामूहिक उपोषण करण्याचा निर्णय झाला आहे. ज्यांची उपोषणाची तयारी आहे त्यांनी यावं. पंचवीस जानेवारीपासून पुन्हा अंतरवालीला आमरण उपोषण करणार असल्याचे त्यांनी म्हटले. मनोज जरांगे पुढे म्हणाले की, सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचे अध्यादेश काढावा. गॅझेटची तातडीने अंमलबजावणी करावी. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी तातडीने करावी. आम्ही पूर्वीपासूनच ओबीसी आहोत. मराठा आणि कुणबी एकच आहे. अशा मागण्या आम्ही याआधी केल्या. हे सरकार आहे, त्यावेळेसही हे सरकार होते. सरकारने मराठ्यावरील केसेस मागे घेऊ म्हटले, पण आतापर्यंत केसेस मागे घेतलेल्या नाहीत. सरकारने केसेस तातडीने मागे घ्याव्यात. शिंदे समितीकडून नोंदी शोधायचं काम पूर्णपणे बंद आहे. तातडीने तुम्ही शिंदे समितीचे काम सुरू करायला लावा. कुणबी नोंदीचे प्रमाणपत्र रोखून धरले आहेत, ते तातडीने वाटावे. सरकारने के डब्ल्यू एस आरक्षण रद्द केले आहे. एस बी ई सी आरक्षण मागितले नव्हते तरी ते दिलं. त्यामुळे सरकारने कुणबी, ई डब्ल्यू एस आणि एस बी ई सी तिन्ही ऑप्शन सुरू ठेवावे, अशा मागण्या त्यांनी यावेळी केल्या. मनोज जरांगे फडणवीस सरकारला इशारा करत ते पुढे म्हणाले की, आमच्या मागणीचे पुन्हा एक निवेदन जिल्हा अधिकाऱ्यामार्फत सरकारला देणार आहोत. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आम्ही आंतरवलीमध्ये आमरण उपोषण सुरू करणार आहोत. पंचवीस जानेवारीच्या आत आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करा, अन्यथा सरकारला भयंकर आंदोलन बघावे लागेल, असा इशारा मनोज जरांगेंनी फडणवीस सरकारला दिलाय. तर पंचवीस जानेवारी रोजी राज्यभरातील मराठ्यांनी आंतरवलीकडे यायचं. मराठ्यांची ताकद पुन्हा एकदा दाखवा. सर्वांनी स्वतः मेसेज सोशल मीडियावर पोस्ट करा. हे आंदोलन गरीब मराठ्यांनी हातात घ्यायचे आहे. माझं गाव माझी जबाबदारीप्रमाणे आपणच आपल्या गावात बैठका करायच्या आहेत. सर्वांनी पत्रिका छापायच्या आहेत. घरात जाऊन आमंत्रण द्यायचं.
पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला कोणीही लग्नाची तारीख धरू नये, त्या दिवशी वाहनेच मिळणार नाहीत, असे तीन आव्हान मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला केले. त्यात माझा कदाचित शेवटही होऊ शकतो. कोणीही घरच्यांच्या विरोधात जाऊन उपोषणाला बसू नये. मी एकटा खंबीर आहे. मी कधीही मॅनेज होणार नाही, फुटणार नाही. हे उपोषण मला सहन होत नाही. माझा कदाचित यात शेवटही होऊ शकतो. शंभर टक्के मला वाटतं की माझं शरीर मला साथ देत नाही. नवं सरकार आलेलं नाही, हेच आता आहे. त्यांना संधी जशी दिली होती, आता या नवीन मुख्यमंत्र्यांना पण संधी देऊ. पूर्वी तेच होते, आताही तेच आहेत. मराठ्यांच्या पुढे कोणतेच सरकार नाही. मराठ्यांच्या जीवावर सत्ता आली आहे, असे ते म्हणाले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.